आज आगरी कोळी समाजाचा जो नारळी पौर्णिमा उत्सव आहे, हा फार मोठा सण आहे आमच्या जीवनामध्ये आणि त्यानिमित्ताने कल्याण शहरामध्ये एक आपण भव्य मिरवणूक काढतो. आजूबाजूचे सर्व आगरी कोळी समाजाची गावं त्याच्यामध्ये सहभागी होत असतात. आगरी कोळी संस्कृती शहरातील लोकांना माहिती व्हावं, कारण आगरी कोळी याच्यावरती नेहमी फक्त टॉन्स मारले जातात, पण खरी संस्कृती त्यांची काय आहे, खरे आगरी कोळी समाज आपल्या जो बाजूला राहतो ते कशा प्रकारे हे करतात, त्या निमित्ताने ही आपण मिरवणूक इथे काढत असतो आपण. आणि या मिरवणुकीमध्ये आता अनेक चित्ररथ आहेत जे आगरी जीवनावरती आधारित आहेत. काही आमचे नंदी म्हणजे बैल आहेत, जे समाजामध्ये आम्ही त्यांना आमचं धन मानतो आणि घरच्या सदस्यासारखं वागवतो, ते लोक पण याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक प्रकारचे वाद्य याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजूबाजूचा सर्व कल्याण परिसरातील आगरी कोळी समाज आता तुम्ही बघत असाल तर महिला असतील आमच्या, मुली असतील आमच्या, पुरुष मंडळी असतील, लहान मुलं असतील, प्रत्येकाने आगरी कोळी वेशभूषा केलेली आहे आणि त्या हिशोबाने त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. एक असा इव्हेंट की बाबा ठीक आहे, आमच्या फक्त आम्ही मासेमारी करतो किंवा शेती करतो, इतर काय आम्ही करत नाही, ह्याला एक फाटा देऊन ह्या सणानिमित्त आमची संस्कृती, आमची एकी दाखवण्याचा हा एक छोटासा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही केलेला आहे.